दादूस, काय बघतस? मग चॅनल सबस्क्राईब कर. नमस्कार मित्रांनो, तर मी आणि युवांश कुठे चालले? वीराच्या वाढदिवसाला पुण्याला. मग बोल हॅपी बर्थडे वीरा. आणि सोबत याचे मम्मी पप्पा पण आहेत, पण ते खालती आहेत. आता आम्ही चाललोय पुण्याला वीराच्या बर्थडेला. आपले अक्षता आणि विश्वनाथ देसाई यांची मुलगी आहे, तिचा बर्थडे आज, तर त्या बर्थडेला चाललोय. तू येणार ना? तू केक खाणार? मग तर लाईक करा, बोल लाईक करा. पप्पी दे ना, पप्पी दे. मला देतोय. अरे वा, हा आहे अनुराधाचा मुलगा. तुम्हाला प्रश्न पडला असेल हा मुलगा कोण आहे, तर कोण? तुझ्या मम्मीचं नाव काय? मम्मीचं नाव काय? मम्मी अनुराधा, अनुराधा, अनुबाय बोल, अनुबाय <laughs> जोरात बोल, तिला बोल अनुबाय, अनुबाय. <laughs> मम्मीचं नाव काय? अनुबाय. तर रस्त्यात दाखवलं ना तुम्हाला, कारण जाम टाइम झाला आम्हाला जायला. तर आता वाजलेत 8 आणि आता आपण कुठे आहोत?
गाडीमध्ये आम्ही अक्षरशः झोपलो होतो, म्हणून आम्ही काही घेतला नाही.
झोपलो होतो.
तर आता आपण आहोत
आणि पहिल्यांदा आम्ही एवढ्या रात्री दोघी जण, म्हणजे सगळेजण आहेत, तसं अनुचा नवरा आहे, सर्व आहे, म्हणून आम्ही निघालोय. पण आता वाजलेत 8 वाजलेत ना गं, 8 वाजले आणि आता आपण खोपोलीला आहोत ना गं?
8 वाजले,
9 वाजले. <laughs> तर 9 वाजले, मला वाटलं 8 वाजले, झोप नाही पूर्ण झाले.
9 वाजले, 9.
हो ना.
तेव्हा ते तिथे दोघं जण.
तर 9 वाजलेले आहेत. भाऊ आपण कुठे आहे आता? हा भाऊ आपण आहे कुठं?
तर चला फायनली अर्धा रस्ता क्रॉस केलेला आहे आपण आणि पोहोचलेलो आहोत तिकडे बघा.
फूड मॉलच्या इथे आम्ही. तर चला आम्ही काहीतरी खातो आता आणि पुढे निघतो. अजून इकडनं पुढे 2 तासाचा प्रवास आहे, तर तुम्हाला दाखवते. बर्थडेला जायचं आहे तर ब्लॉग शेवटपर्यंत बघायचं आहे. तर फायनली आम्ही आलोय आता त्या लोकेशनवरती पोहोचलेलो आहोत. आणि भाऊ मस्त कंगवी विचित्र फणी इंचरा <laughs> केस विंचरत होते एकदम स्टाईल मध्ये. तर चला आपण जाऊया आतमध्ये.
तर चला आता जाऊया आपण आतमध्ये विराज बर्थडेला जायचं.
तुला ब्लॉगला पाहिजे ना? वन घे, वन वन. ब्लॉगला पाहिजे, ब्लॉगला. काय आमचा केक चाललाय आता, कोणाला केक? तर फायनली आम्ही बर्थडेला पोहोचलो. म्हणजे बर्थडे तर पूर्ण झाला, पण आलो उशिरा, पण आलो आम्ही.
उशिरा. उशिरा.
आणि
अपेक्षा अशी होती की 7 वाजता येणार, म्हणजे रील्स बनवणार आम्ही.
नाही, पण रील्स बनवणार. आता पण बनवू ना, आम्ही इथेच आहोत. आम्ही भांडी बिंडी घासून जाऊ, टेन्शन घेऊ नको, शेवटपर्यंत आहे आम्ही. तर आता मस्त एक सेल्फी घेतो सगळेजण. आणि पिल्लूची तब्येत तर खूप खराब, म्हणजे एकदम बघा पिल्लू, पिल्लू, ए पिल्लू, पिल्लूला बोलव नाही आहे काय. तर चला, बर्थडे आता इथे सर्व जेवायला बसले. सूप सूप घ्यायला लागेल, जेवायलाच लागेल आता. बघू चला काय काय मेनू.
हाय हॅलो, मी मेनका क्वीन ऑफ ठाणे, Jyoti Patil सोबत आहे, तुमच्या लाडक्या आगरी कोळी क्वीन सोबत.
जेवायला या, जेवायला या, जेवतो आम्ही, जेवायला या आता. तर जेवण तर मेनू तर एकच नंबर आहे. थोडासा डाएटवर आहे मी, पण थोडा खायला काय होतं. आता मी मोबाईल धरलाय म्हणून मला सिद्धी सर्व जेवण वाढणार आहे.
मेनका.
सिद्धी नाही, मेनका. मेन बस बस बस, एवढं नाही खात मी. मेनका जेवण वाढणार आहे. <laughs> इकडे अनुराध आहे. बासुंदी नाही येते ये ग बाय, काय बोलतो त्याला, थांब, रायता आहे तो.
रायता पाहिजे.
मेनका तो रायता आहे. हा, हे पनीर आहे, थोडंसं घेऊया आपण. एकदम सर थोडा थोडा दे मला, एकदम लाईट लाईट. इथं पनीर झालेलं आहे आणि हा आहे व्हेज मराठा. तर मला वाटतं थोडी पनीरच एक्स्ट्रा आपण घेऊया. व्हेज मराठा आहे आणि इथे राईस आहे, तर मी थोडा राईसच घेईन. पुरी पण आहे, डाळ आहे आणि इथे गुलाबजाम पण आहे. तर इकडे बघा अनुराधाने बघा काय काय जेवण घेतलेलं आहे. हा बोला, काय बोला, काय म्हणणं आहे तुमचं, काय म्हणणं आहे बोला.
आमचं मत आहे की तुम्ही पोटभर जेवा.
पोटभर जेवून जाऊ आम्ही, तुम्ही टेन्शन घेऊ नका ना, आम्ही इथंच राहणार आहोत आता. एवढं खाल्लं हिने या सिद्धीने, तरी बघा तिकडे बघा बघा अजून किती जाडी होणार आहे काय माहिती खाऊन खाऊन. आता ती शोधते चमचा आणि काय घ्यायला चालले काय माहिती. कस्टर्ड, अच्छा उगतच नाही. ये हेल्दी चीज का राज क्या है, तो खाना दम के साथ खाओ. बघा बघा किती चावनी घेते ती. तर दादांची आई आहे, माझ्या चेहऱ्यावर सेम दिसतोय बघा. मी ओळखलं तुम्हाला मगाशीच आणि व्हिडिओत पण बघितलेला आहे ना. तर हे दादांचे वडील आहेत. नमस्कार. बर्थडे झाले. इकडे बघा झुक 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 गाडी बघा, शर्यत चालले इथे सर्व पोरांची.
ब्लॅक शर्टवाला, त्याने आमची खूप सोय केली हा का, म्हणजे आमच्यावरती लक्ष ठेवलं, जेवणामध्ये सगळी सोय या पोराने केली.
तो मेवना आहे. अहो,
गोल्याला आवाज द्या ना, बर्थडे झाला, फुगे फोडायला घेतले.
बघायचं तुम्हाला.
हा.
ए, फोडा रे.
फोडा. झाला बर्थडे.
अहो, लय डेंजर आहे.
ए, नाही, सावकाश सावकाश, बस बस. दादा पण डेंजर आहेत बघ ना, फोडा. दादाच गेले फोडायला. बस, नको नको, बस नको, बस बस बस. बर्थडे संपला, बर्थडे झालाय. पिलू, पिलू काय करताय ते, काय करतायत? पिलू बर्थडे झाला, पिलूचा बर्थडे झाला. Thank you बोलवल्याबद्दल. आणि आता <laughs> बोल बाय पिलू. पिलू आज पूर्ण नाराज आहे गाईस, पिलू पूर्ण नाराज आहे कारण तिचा बर्थडे आहे, माहिती आहे बर्थडेला मुलं आजारी असतात. जाऊ दे, ती पूर्ण दंग आहे. चला बाय, thank you. हो ना, काढले तरी thank you. हा, छान सोय केली सर्वांनी. निघतो आम्ही आता, चला चला.
आमच्या विराई
पिलूच्या बर्थडेला आल्याबद्दल सगळ्यांचा मनापासून आभार मानते. आणि आमच्या अनुताई आणि ज्योतिताईला लाईक करा,
फॉलो करा, शेअर करा.
Thank you so much. Jai Maharashtra.
जमली सारी नटले भारी आमची वीरा परी, बर्थडेला जमली सारी नटले भारी आमची वीरा परी.